ब्रॉट यू बाय ग्लोबल सेंट अँजेलोज वेंचर काही गोष्टींचे काही गोष्टी का घडतात कशा घडल्या काय झालं मला असं वाटतं या गोष्टी आता सोडून दिल्या पाहिजेत आणि मी त्या दिवशी मी महेश मांजरेकरांच्या मुलाखतीमध्ये मी सांगितलं होतं की कुठच्याही भांडणापेक्षा आणि वादापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे आणि आज संकट महाराष्ट्रावरती आहे मुंबईवरती आहे महाराष्ट्रातल्या अनेक शहरांवरती आहे आणि जे संकट आहे हे मरा मराठी माणसाला समजलेलं आहे की काय प्रकारचं आहे आणि काय प्रकारचं राजकारण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे मला असं वाटतं की ती एकच गोष्ट ही या एकत्र येण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण आहे आज हा आमच्या अस्तित्वाचा विषय नाही आहे आज हा महाराष्ट्रातल्या मराठी माणसाच्या अस्तित्वाचा विषय या विषयात अनेक वर्ष मी बोलतो आहे उद्धवही बोलतो आहे या सगळ्या गोष्टींमध्ये परंतु आज अशा एका वळणावरती ही निवडणूक आणि महाराष्ट्र येऊन उभा आहे की ज्याला आपण अभिनय तो नाही हे जे आपण नेहमी म्हणतो तर ही परिस्थिती आज मुंबईवरती येऊन ठेपलेली आहे ठाण्यावरती येऊन ठेपलेली आहे खरं तर बघायला गेलं तर एम एम आर रिजनवरती येऊन ठेपलेली आहे एम एम आर रिजन मी मुद्दामधून बोलतो आहे आणि त्या सगळ्या गोष्टींसाठी म्हणून आज आम्ही एकत्र येणं गरजेचं आहे कारण आज नाही बरोबर आलो आणि आज या गोष्टींचा सा सामना नाही केला तर मला असं वाटतं महाराष्ट्र आम्हाला माफ नाही करणार उद्धव साहेब मला वाटतं राजसाहेबांच्याच भावना मला असं वाटतं की राजने उत्तर जे दिले त्याच्यामध्ये एवढंच मी बोलेन आम्ही दोन भाऊ एकत्र आलो आहे हा एक मुद्दा वेगळा आहे भावनिक आहे पण दोन भाऊ एकत्र येणं याचा अर्थ महाराष्ट्रातील प्रत्येक मराठी माणसाने एकत्र आलं पाहिजे कारण महाराष्ट्र वाचवायचा असेल तर ठीक आहे पक्ष राजकीय मतं हे असतील पण आपण मराठी आहोत महाराष्ट्र आपला आहे आणि आपण जर एकमेकामध्ये वेगळ्या चुली मांडल्या तर महाराष्ट्र तोडणारे त्यांची पोळी भाजून जातील